तर हे काय, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आपल्या चॅनलवर कोण नवीन असेल नक्की सबस्क्राईब करा. आणि चला, आज आहे मामा आणि मामीची ॲनिव्हर्सरी. तर फर्स्ट ॲनिव्हर्सरी आहे, तर एक वर्ष आला त्यांच्या लग्नाला. तर चला, सगळे कमेंट करा हॅपी ॲनिव्हर्सरी म्हणून आणि आपल्याला सपोर्ट राहू दे असाच. आणि चला, आता ब्लॉग येत राहतील. आता रेडी झाल्या, थोडा घरी सेलिब्रेशन करू, घरी सेलिब्रेशन करू, मग हॉटेलला जाणार आहे रात्री. बघा, पूर्ण शेवटपर्यंत ब्लॉग बघा. चला, केक सेलिब्रेशन करून घ्या. हा बघू शकता केक कसा आहे, नक्की सांगा कमेंटमध्ये. बघा, मस्त बनवले. पाठशा पण दाखवतो बघा, बघू शकता. तर काही चला, आता सेलिब्रेशन करून घेऊ. बारक्या, हॅपी ॲनिव्हर्सरी. आज बारक्या पार्टी द्यायला नाही तर बारक्या कुठं आजची सोय? शालू हॉटेलला. चला, नंतर बघूच. हे बघा, मामी काही आली नाही. मामी वाटतं सरारा घालतं, मामी सरारा घालतं वाटतं.
सगळ्यात पहिले तयार.
Happy anniversary to you. Happy anniversary to you. Happy anniversary to you. Happy anniversary to you.
दाखव जरा. काय चिमूला पकडण्याची स्टाईल आहे. दाखवला. आता पकडण्यासाठी आपण भरपूर मेहनत करतो.
पर्पल लागत असेल.
बघायला भेटला, आता बाहेर काढले तर आपण एकदाच बघू. थोडं चिकट असतं ना.
तर काही चला, आता सेलिब्रेशन झालंय आणि जाऊ आता पोट पूजा करायला मस्तपैकी. इकडं बघा, कुठले कुठं घालू काही समजत नाही.
मी खालती ती घालता.
हीच घालता. गाई जी घालू का ती घालू काही समजत नाही. पहिले ही घालून बघता कशी वाटतं. अशीच नाटकं करा असतात आमची. कुठली घालायची ते बघा जरा. एक फैनी घेतली, कुठली भारी वाटते काही समजत नाही. या साईडची मस्त वाटतं, म्हणजे ही मर्सिडीजची करून ठेवू. इकडं मामे, मामी, हॅपी ॲनिव्हर्सरी. तर काय बोलणार <laughs> अशी तर मोठे आहे, मोठे आहे. आज बारक्या पार्टी देत.
बघू, बारक्याने पहिल्यांदा वाटतं चालू.
<laughs> म्हणून बोललो बारक्या पार्टी देत. तर काही चला जाऊ.
चला आता पोचलो शालू हॉटेलची इथं. आता गाडी पार्किंगला लावू, मस्त जेवू चांगला दाबून. चांगली भूक लागली, दुपारी जेवलेलो.
किती वाजले? 11:15 वाजले ना आता.
11:15, एक घंटा 64, एक घंटा, एक घंटा म्हणजे 40 मिनटं. सर आपण स्टार्टरवर जोर जाव काहीतरी मागू, व्हेजच मागवायला लागेल शेवटी.
व्हेजच मागवायला लागेल.
मागू पण जाऊ दे आता काय करणार. 12 नंतर बघू. स्टार्टरनी पोट ना भरायला पाहिजे बस, आवडीची इच्छा. चला बघू शकता कधी चालू. चला पोचलो. आणि आमची रॉयल एंट्री सगळ्यांची. आणि बारक्या बघू शकता. बारक्या तो अशी ड्रेसिंग करीत जा बारक्या, भारी वाटतं घरात सांगता. हा घरात भारी वाटतं.
लोक जलतात ना पण आपल्यावर.
<laughs> चलता ना, काही पण बोलतो बारक्या. काही चला सर्वजण अशी बसल्यात, आता ऑर्डर यायची वाट बघतान. आणि तसेच सगळी बारक्या. चला आता चला जेवून घेऊ मस्तपैकी.
फिर से
आणि तसाच स्टार्टर मागवले आता. बघू काय काय. मम्मी काय बोलणार?
काय बरेच दिवसाचे आपल्या हॉटेलला आल्या.
जाऊ दे मम्मी नका, बरेच दिवसाचे ना बारक्यानी पार्टी दिले
बरेच बारक्यानी पार्टी दिली ना, बरेच दिवसाची
त्यासोर. मामी कसं वाटतं आज अॅनिव्हर्सरी आहे तर? एक वर्ष झाला लग्नाला, तर काय बोलणार?
काय
कसं गेलं एक वर्ष?
कसा गेला तर मला पण नाही समजला.
आई आला तसं गेला, दरवाजाशी आला, खिडकीच्या उरी टाकून पळाला वाटतं तो.
आला तसा गेला.
आम्ही आज मनावर असं वाटतं रातचे 20,000 रुपये रेडी ठेवला तीन चपलीच. हा गीत किती घेतलेला?
बरोबर बोलला.
जाऊ दे 20 नका आम्हाला, 10 चालतील आता. तीच घेतलेलं ना मग तिचा कमी 15 ना. चप्पल ना म्हणजे आम्हाला ती चप्पल कसं घेऊ?
चप्पल तुमची चप्पल जेवण आम्ही काय करू?
त्या पण बरोबर आहे. बारक्या बर चपलीचा पैसे दिले पाहिजे ना.
हॅलो,
बहिणीच्या बुटाला लपवायला कोण ना?
तीन राईस, तीन आमलेट.
बहिणीच्या चप्पल
नाही होणार, दीड सांगा.
बारक्या तर कसं वाटतं आज अॅनिव्हर्सरी आहे तर?
आता वर्ष झाला समजून पण येत नाही वर्ष झाला म्हणून.
मामी बोलतो असं आला ना असं गेला बोलतो.
तिला काय माहिती, तिचा सेट गेला असं. आता माझ्यासाठी मला तर नाही माहिती.
हा वर्ष दुसरा माणूस आहे.
हा ना, वाईटच वाईट.
आणि मग काय सांगणार एक वर्षामध्ये कसा काय
कसं काय, काय कसं काय
कसा गेला प्रवास?
प्रवास चालूच आहे.
तर चला बारक्या वर्ष पण पैसे द्यायला लागतील म्हणजे रस्त्याचं रस्ता थांबवतो ना, गेट लागतं ना.
टोल लावता का परत परत?
मामी वेळ द्यायलाच लागतील चपलीचा आज.
मामीची चप्पल ज्या चप्पल कधी भारी आहे.
चप्पल नको, चप्पल नको, चप्पल चप्पल घालून का करायची आपल्याला.
हा ती चप्पलच नको.
भाई गाणी बिणी भारी लावल्यान आणि फुल क्राऊड आहे.
आणि तसाच जाम पब्लिक असतं शालू हॉटेलला ना रे गीत, तू किती खाशील आज मग?
बघू जसा.
बघू. चला आता मसाला पापड आणि थंडा चना कोळीवाडा यायचा बाकी आहे. चला काही चला आता चना कोळीवाडा पण आलेला आहे मस्त की. तर खाऊ आता. यो जा यो गाणी वाजवायला सांगता आता बैलगाड्याचा बघू लवतंग ना.
योगाने वाजवायला सांगता त्याला, बघू ट्राय करू.
त्याला टीप दे रे 100 रुपये.
हा
जा बोलतं का बघ जा, बोलतं का बघ जा आता बघून या गीत.
कशी गाणी लावले ते.
बघू शकता गेले, बघू बोलतं का तो. काहीच 12 वाजून गेला आता. आता उपास सुटलं.
तशी 12 वाजलं.
2 मिनिटं लेट खावं लागलं तर आपण तर सगळी वेटिंगला आहेत.
2 मिनिटं आहेत, 2 मिनिटं.
आपले गाडीलाच ऐकू आपण, आपले गाडीलाच ऐकू आपण.
2 मिनिटं हा आपण गाडीला ऐकू 2 मिनिटात. तर चला आता निवडपेठा आले कधीच थंड झाला असेल आता तो. तंदुरी बाकी आहे आता आपली. काही चला वाईट तंदुरी आले तर चला तंदुरी खाऊन घेऊ मस्त वाईट तंदुरी. मला तर वाटतं स्टार्टर मध्येच पोट भरून ना घेत रे. अर्धा पोट तर पॅक झालं स्टार्टर मध्येच.
येत आहे ना
नाही उधर आलो. काही चला आता चिकन अंडी आणि रोट्या आलेल्या आहेत. पप्पा आमचं सर्व करत. आणि इथं कांदा बारक्याला इथं पहिल्या टेस्टला आले वाटतं ना बारक्या. कसा काय मग आहे ठीकठाक. किती वाजले ना आता चांगली वेटिंग. वाजलं किती रे? थांबा दाखवतो. 12:45 वाजायला आला. तिथलं तंगरी भेटले चांगली, तंगरीचा ओरबटतो. चला नान आणि मस्त चिकन अंडी. चला तंगरी भेटले, चला जेवून घेऊ मग भेटू नंतरच.
ना मिन ना
काका तुम्हाला कसं माहिती याला लिंबू पाणी पट्ट?
कुठे लिंबू पाणी? हा तो
लिंबू पाणी पट्ट तुला?
कोणला पडतंय तो लिंबू पाणी.
देव जय बघ तयार केला लिंबू पाणी.
गीत पिऊन बघ ना एकदा. नाही असंच नाही, मिक्स नको, हात नाही, असं डायरेक्ट पिऊन बघ ना, सेम लिंबू पाणी वाटन.
गरम तो
एक दिवशी नाही यायचा कोणाला तरी पाणी यायचा, बरं लिंबू पाणीवर तुला पट्ट ना. काही चला हे बघा तसं टाकले मी, मला काही संपला नाही. जय हिंद जय महाराष्ट्र. आता
बघा हे एक नाही नाही यावेळी सर्व टाकून दिलाय, काय पोरं खात नाही.
ना मिनी
एवढा
वेस्ट वेस्ट. तिकडे पण बघा, तिकडे पण लेग पीस टाकला, इकडे पण लेग पीस टाकला.
मिनी काले
एवढा स्टार्टर खाल्ल्यावर कसं जमन?
असं थोडी आहे काय?
नाही असं थोडी असतं बारक्या. एवढा स्टार्टर खाल्ल्यावर नाही होत ना लगेच. स्टार्टर मध्येच पोट भरतं आपला.
मग
चला सगळ्यांचं जेवण कसा होता जेवण?
मस्त होता.
यम यम. मामी व्हेज, मामी व्हेज खातो. अजून चालू आहे. असती असती.
पप्पाने व्हेज खाल्ला.
व्हेज नाही, नॉन व्हेज खाल्ले.
नूडल.
ते टांगे तिकडे ठेवले. तर हे गाईस, चला आता आलो घरा मस्त की जेवण बिवून. बाय बाय. आजच्या ब्लॉगमध्ये एवढाच होता. तर बाय बाय, भेटूया नंतरच.
किती वाजले माहिती आहे का? 1:30 नाही, दीड वाजले.
1:30 वाजला. चला bye bye guys.
Don't make us who we are. So I'll dream until I make it real, and all I see is.